नमस्कार मित्रांनो, Marathi Guide आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आज जो हा व्हिडिओ बनवतोय तो म्हणजे MPSC Group C याबद्दल आपण काही माहिती जाणून घेणार आहोत की आन्सर की का लेट येत आहे. तर प्रथमतः जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर बघा, जास्त वेळ वाया न घालवता आपण वळूया आपल्या विषयाकडे. बघा मित्रांनो, मेन पर्पज असा आहे, जी ॲड होती 7034 पदांची ॲड होती, बरोबर. परीक्षार्थी आपण अप्रॉक्सिमेटली 75,000 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे असं समजू आणि त्यांनी प्रत्येकी दोन पेपर म्हणजे फर्स्ट पेपर आणि सेकंड पेपर, तर हे दोन पेपर आहेत आपले, ते दिलेले आहेत. तर तुमच्या एकूण उत्तरतालिका जर आपण स्कॅन करायचं म्हटलं, आयोग जे आपले उत्तरतालिका स्कॅन करत असतं, जे आपण ज्यावरती आपले प्रश्न प्रश्नांकित करून आलेलो असतो त्याची उत्तरं, तर 1.5 लाख जे त्यांच्याकडे जे टोटल आता उत्तरतालिका अवेलेबल असतील ते त्यांना स्कॅन करायला लागतील. आणि त्यानंतरच आयोगाचं प्रत्येक वेळेसचं नियोजन जसं मित्रांनो ते सेम असंच असतं, असं नाही की ह्याच वर्षापासून. म्हणून MPSC आयोग हा आपला ट्रान्सपरंट आयोग आहे असं आपण म्हणू शकतो, बरोबर. तर त्यासाठी मित्रांनो आता 1.5 लाख स्कॅन करणं म्हणजे तुम्हाला देखील माहिती आहे की थोडा टाईम जाणारच आहे, तरी हरकत नाही, ठीक आहे. आपण पुढची गोष्ट असं आहे की सगळेजण म्हणतायत कट ऑफ काय येईल, कट ऑफ काय येईल. तर कट ऑफबद्दल जोपर्यंत आयोगाची आन्सर की येत नाही तोपर्यंत कोणीही सांगू शकत नाही. तरी देखील जे आपले क्लासेस वगैरे जे जे व्हिडिओ आपण बघून प्रश्नांची जी उत्तरं आपण सर्च करून जो कट ऑफ अंदाजित सगळेजण म्हणतायत की जो येणार आहे, तर त्याला कारणे पण भरपूर आहेत. समजा काही चॅनल्सवरती बघितले की OBC 60 हे क्वेश्चन आहेत मित्रांनो, बरोबर. तर याचे मार्क्स किती होतील, 120. तर त्यांनी देखील काहीतरी ॲनालिसिस केलेलं असेल. ॲनालिसिस मीन्स काय की जे टॉपर विद्यार्थी असतात त्यांच्या कमेंट्स त्यांच्यापर्यंत पोहोचतात. समजा 2000 विद्यार्थ्यांचा आपण फीडबॅक घेतला आणि त्यांनी सरासरी 60 ते 70मध्ये जर त्यांना हे सांगितलेलं असेल, म्हणून तो कट ऑफ ठरवलेला असतो की हा 60 हा तुम्हाला कट ऑफ त्यांनी सांगितलेला आहे, बरोबर. तर आपण देखील याबद्दल काही वेगळं सांगणार नाहीत मित्रांनो, कारण आपल्यापेक्षा तज्ज्ञ ज्यांनी कट ऑफ काढलेले आहेत, तरी देखील आपण एक अंदाजा लावू की फर्स्ट पेपर आणि सेकंड पेपर आपण क्वेश्चनबद्दल बोलूया फक्त. की बघा मित्रांनो, कट ऑफ कमी येण्याचं कारण काय आहे, पदं 7034 पदं ही कमी नसतात मित्रांनो, प्लस प्रिलियमच्या वेळेस जर 19 मार्क्सचा कट ऑफ लागू शकतो, म्हणजेच जे पेपर देणारे विद्यार्थी आहेत ते, असं मी म्हणत नाही की 19चा कट ऑफ लागला म्हणजेच हा कट ऑफ कमी येणार आहे, बट या कट ऑफनुसार आपल्याला कळतं की जे विद्यार्थी या परीक्षेला पात्र झालेले असतील की त्यांना हा 19 प्लस मार्क होती. समजा जर ते 19 प्लस म्हणजे त्यांना 45 पण असू शकतात, त्यांना 20 पण असू शकतात, त्यांना 50 पण असू शकतात, बरोबर, त्यांना 19 प्लस होती. तर याचाच अर्थ कसा की जे काही विद्यार्थी टॅक्सला देखील क्वालिफाईड झाले यातनं, कोणी PSIला पण क्वालिफाईड झालेला आहे, बरोबर. पण ज्यांच्याकडे फक्त टायपिंग सर्टिफिकेट असतील दोघी, ते टॅक्ससाठी जातील, आणि जे आता आयोगाने यावर्षी सांगितलं की एक सर्टिफिकेट तुम्हाला गरजेचं आहे म्हणून ते आपल्या क्लर्कसाठी वळणार आहेत. तर बघा मित्रांनो, एक कॉमन सेन्स म्हणून आपण जर विचार केला तर पदं होती 7034 आहेत अजून पण. फर्स्ट आणि सेकंड पेपरबद्दल विचार करू, 60 मिनिटामध्ये विथ निगेटिव्ह मार्किंग, निगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो, बरोबर.
1/4. तर हा विचार जर केला आपण तर साधारणतः 60 मिनिटामध्ये आपण 55 प्रश्नपर्यंत सरासरी हा ॲव्हरेज स्कोर सांगतो, ॲव्हरेज, बरोबर. आणि सेकंड पेपर आतापर्यंत जेवढ्या विद्यार्थ्यांना आपण विचारलेला आहे तर सर्वच विद्यार्थी सांगतात की 20 मार्क्स घेणंसुद्धा खूप अवघड वाटतं, म्हणजे सेम प्रिलियमसारखं, बरोबर. तर आपण जर सरासरी एक विचार केला तर पहिल्या पेपरला जर 55 घेतले आणि दुसऱ्याला जर आपण सरासरी 20 मार्क्स घेतले तर हा 75पर्यंतचा एक कट ऑफ जातो अंदाजे, बरोबर. तर हे टायपिंग टेस्टसाठी मला तरी वाटतं की हे विद्यार्थी क्वालिफाईड असणार आहेत 100%, बरोबर. दुसरी गोष्ट अशी की सगळेच विद्यार्थ्यांना 55 फर्स्ट पेपरला येतीलच असं नाही, म्हणून साधारणतः आपण 60 मिनिटामध्ये सरासरी ॲव्हरेज गुण फर्स्ट पेपरसाठी 45 आणि सेकंडसाठी 20 हा ॲव्हरेजच घेणार आहे आपण परत, बरोबर. म्हणून हा 65 जो स्कोर आहे हा स्किल्स टेस्टसाठी मला योग्य वाटतोय, बरोबर. पुढे जर आपण विचार केला फायनल कट ऑफ, तर आतापर्यंत असं झालेलं आहे की समजा 70 जर आपला हा फर्स्ट लागला स्किल टेस्टसाठी तर हा डाऊनच जातो. असं भरपूर मी ॲनालिसिस केलं, भरपूर व्हिडिओज बघितलेत, त्यानंतर मला पण लक्षात आलं का कट ऑफ कमी जातो फायनलचा. त्याला कारण असं आहे की जिथं हा 80 मार्क्सचा विद्यार्थी आहे, कट ऑफ जर तुमचा 65 लागलेला आहे आपण असं गृहीत धरूया, आणि इकडे हा 68चा विद्यार्थी आहे, हे 70चा आहे, तर हे तीन विद्यार्थी जेव्हा स्किल टेस्ट देतात त्यावेळेस यांच्यापैकी समजा हा पण फेल होऊ शकतो, हा पण फेल होऊ शकतो आणि हा पण फेल होऊ शकतो. कारण आता जे मी काही व्हिडिओज बघितले त्यात त्यांनी म्हटलंय की मागे 3000 विद्यार्थ्यांमागे फक्त 1200 मुलं क्वालिफाईड झालेली होती, म्हणजेच 3000पैकी जर 1800 मुलं तुमचे डिस्क्वालिफाईड होत आहेत तर स्किल टेस्ट खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. म्हणून काय होतं, जेव्हा सरासरी कट ऑफ 65 लागलेला होता, बरोबर, आणि जेव्हा सगळे लास्टपर्यंत जेव्हा टायपिंग टेस्ट तुमची कंप्लीट होणार, हे सगळे विद्यार्थी जेव्हा टायपिंग टेस्ट देणार, बरोबर, तर अप्रॉक्सिमेटली हे बघा, आपण असं म्हणणार नाही की 65च लागू शकतो, पण याच्यात प्लस मायनस तुम्ही 3 मार्क्स पकडा मित्रांनो फक्त. कारण जर सगळे विद्यार्थी म्हणतात की कट ऑफ कमीच जातो, फायनल कट ऑफ कमीच जातो, पण आपण प्लस पण पकडूयात. तर समजा 65 जर लागला OBCसाठी तर तो जास्तीत जास्त किती 68 आपण सांगतोय, तर तो 70 जाऊ शकतो, कारण आपण अजून आन्सर की आलेले नसण्या कारणाने आपण परफेक्ट सांगू शकत नाही आहे. तरी एकच सांगेल मित्रांनो, ओपनवाल्यांनी OBC open हे इतर जे पण असतील EBC NT यांचा एक अंदाजित आपण 60 पकडूया इथं, 60 to 65, बरोबर, 60 to 65, okay.
तर बघा मित्रांनो, कास्टसाठी आपण 60 ते 65 हा क्वेश्चन पकडलेले आहेत की ज्यांनी स्किल टेस्ट ज्यांना 60 मार्क 60 क्वेश्चन पण असतील त्यांनी सुरुवात करून द्यायला पाहिजे, कारण काहीही सांगता येत नाही. जर प्रिलियमसारखा कट ऑफ खाली येऊ शकतो, कारण सर्वजण जे सांगतायत त्यात काहीही होऊ शकते, कारण अजून आन्सर की आलेली नाही आहे. ओपनसाठी आपण 65 to 70 पकडूया आणि सेफ स्कोर मला तरी वाटतो सिलेक्शनसाठी तो 80 प्लस तुम्हाला पाहिजे माझ्या अंदाजे. हा मी तुम्हाला सेफ स्कोर सांगतोय 80 प्लस. तर या गोष्टी आपण सगळ्या आता बघून घेतल्या आहेत. एक आपण जाणून घेऊया मित्रांनो, कारण मी पण आता आपल्या कम्युनिटीला टाकणार आहे की तुम्हाला किती स्कोर आहे, बरोबर. 55 तर 60, 60 टू 65, 65 टू 70, 70 टू 80च्या दरम्यान आणि 80 प्लस ज्यांना स्कोर असेल त्यांनी आता कमेंट्समध्ये कमेंट्स करा. यानुसार आपण आपल्या कम्युनिटीवरती टाकूयात, म्हणजे सगळ्या आपल्या विद्यार्थी मित्रांना कळेल की आपला स्कोर कास्ट वाईज किती आहे तुमचा. तुम्ही कास्ट आता समजा मी जर ओबीसीमधून देत आहे एक्झाम, ओबीसी समजा मला 62 मार्क्स आहेत, तर मी असा कट ऑफ टाकणार आणि टाकणार की समजा नाशिक, ओके. अशी आपण कमेंट्स करा, म्हणजे आपण एक त्याबद्दल अंदाज बनवून परत एकदा व्हिडिओ बनवूया. ठीक आहे मित्रांनो, thanks for watching. तुमचा स्कोर नक्की कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नवीन व्हिडिओ लवकरच आणूया आन्सर की आल्यानंतर. धन्यवाद.